तुम्ही करत आहे तुम्ही. अमित शहा सांगता का कायदा तोडायचं काम? कायदा मान्य नाही का? कायदा मान पाय लागू का तुमच्या पाया लागू? म्हणजे परवानगी न भेटता स्टेज सुरू आहे. काय वा वा वा, टाळ्या वाजवा रे सगळे.
बच्चू कडू हे महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेचे नेते आहे. त्यांना सर्वसामान्य जनता आणि अपंगांचे नेते म्हणूनच ओळखले जाते. अमरावती लोकसभा मतदारसंघात 24 एप्रिल ही प्रचाराची शेवटची तारीख होती. या दिवशी सर्वच पक्षातील प्रमुख नेत्यांनी प्रचारासाठी हजेरी लावली. भाजपकडून नवनीत राणा, काँग्रेसकडून सुभाष वानखेडे आणि प्रहारकडून दिनेश भाऊ बुब यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. पण 24 तारखेच्या आदल्या दिवशी 23 एप्रिल रोजी अमरावतीमध्ये एक मोठा राडा झाला. या राड्यात बच्चू कडू यांनी मैदानावर बसून आंदोलन केलं. त्यांच्यात आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. नेमकं असं काय झालं की बच्चू कडू यांना आंदोलन करावं लागलं, तेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी विवेक, आपले आमच्या Be Dhadak या यूट्यूब चॅनलवरती स्वागत. 2019मध्ये अमरावती लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार नवनीत राणा आणि शिवसेनेचे उमेदवार आनंदराव अडसूळ यांच्यामध्ये सरळ लढत होती. नवनीत राणा यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार आणि अजित पवार या दोन्ही गटाने यावेळेस पाठिंबा दिला होता. त्यावेळी नवनीत राणा या लोकसभेवर निवडून गेल्या. पण निवडून आल्यानंतर त्यांनी त्यांचा पूर्णपणे सूरच बदलला. त्यांनी निवडून गेल्यानंतर भाजपकडे जाण्याचा निर्णय घेतला. त्या भाजपकडे गेल्यामुळे राष्ट्रवादीचं एका अर्थाने एक संख्याबळच घटलं होतं. त्यावेळी येथून बच्चू कडू हे आमदार होते. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे गट सोडून भाजपसोबत जाण्याचा ज्यावेळी निर्णय घेतला त्यावेळी बच्चू कडूही एकनाथ शिंदे यांच्यासोबत होते. त्यांना मंत्रिपद देण्यात येईल असं सुरुवातीला आश्वासन देण्यात आलं, पण मंत्रिपदापासूनही सुरुवातीला डावलण्यात आलं. त्यानंतर अमरावती येथील जिल्हा बँकेचं अध्यक्षपद देताना कायदेशीर अडचण आल्यामुळे महायुती सरकारने तो कायदाही बदलून टाकला. पण तरीही बच्चू कडू यांची नाराजी वाढतच चालली होती आणि ही नाराजी खऱ्या अर्थाने अमरावती लोकसभा मतदारसंघातून नवनीत राणा यांना भाजपने तिकीट जाहीर केल्यावरती दिसून आली. त्यावेळी बच्चू कडू हे भाजप विरोधात आक्रमक झालेले दिसून आले. अमरावती लोकसभा मतदारसंघातून नवनीत राणा यांना तिकीट देण्यात यावं या भूमिकेचा विरोध कायमच बच्चू कडू यांनी केला. नवनीत राणा यांचं भाजपने तिकीट जाहीर केल्यावरती बच्चू कडू भाजप सरकार विरोधात आक्रमक झालेले दिसून आले. यावेळी त्यांनी प्रहार पक्षाचे कार्यकर्ते दिनेश भाऊ बुब यांना उमेदवारी जाहीर केली. दिनेश बुब यांच्या उमेदवारीमुळे खऱ्या अर्थाने येथे तिरंगी लढतीला एक सुरुवात झाली. बच्चू कडू यांनीही नवनीत राणा यांच्याप्रमाणे अमरावती लोकसभा मतदारसंघातून प्रचारात आघाडी घेतली होती. पण खरी मजा ही 23 एप्रिलच्या संध्याकाळी घडली. 23 एप्रिलच्या संध्याकाळी नेमकं असं काय झालं तेच आपण पुढील व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. बच्चू कडू आणि नवनीत राणा यांच्यातील शाब्दिक वाद निवडणुकीपूर्वीच मोठ्या प्रमाणावर वाढत चालला होता. दुसऱ्या बाजूला नवनीत राणा यांचे पती रवी राणा हेही या वादामध्ये सहभागी होत असल्याचं दिसून आलं. अमरावती लोकसभा मतदारसंघाचा निवडणूक प्रचाराची तारीख 24 एप्रिल होती. या दिवशी बच्चू कडू हे सायन्स कोर मैदान अमरावती येथे त्यांचे उमेदवार दिनेश बुब यांच्यासाठी प्रचार सभा घेणार होते. त्याच्या पूर्वतयारीला ते 23 तारखेला आदल्या दिवशी मैदानावर मंडप टाकण्यासाठी आले होते. पण यावेळी ते तिथे आल्यानंतर त्यांना पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी अडवलं. त्यांनी याबद्दल कारण विचारलं असता सुरक्षेच्या कारणास्तव तुम्हाला परवानगी नाकारण्यात येत आहे असं त्यांनी सांगितलं. यावेळी बच्चू कडू यांनी त्यांच्याकडे असलेलं मंजुरीचं पत्र दाखवलं. यावर उपायुक्त गणेश शिंदे यांनी येथे गृहमंत्री अमित शहा यांची सभा होणार असल्याचं सांगितलं. भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांच्याकडे येथील मैदानाची परवानगी नव्हती, तरीही येथे अमित शहा यांची सभा कशी होणार हा प्रश्न बच्चू कडू यांनी तेथे उपस्थित असणाऱ्या पोलिसांना विचारला. तेथे उपस्थित यावेळी प्रसारमाध्यमही होती. प्रसारमाध्यमांद्वारे टीव्हीवरती हा येथे घडत असलेली घटना लाईव्ह दाखवण्यात येत होती. यावेळी एक पत्रकार बच्चू कडू यांच्या जवळ गेला असता 2-3 फटके मारल्या दिसून येतं, पण हा पत्रकार नेमका कोण होता ते यावेळी कळालं नाही. यावेळी बोलताना बच्चू कडू पुढे म्हणतात की आमच्याकडे परवानगी असताना तुम्ही त्यांना परवानगी कशी दिली? आमच्याकडे परवानगीचा हा कागद असताना तुम्ही नवनीत राणा आणि अमित शहा यांच्या सभेसाठी कशी परवानगी दिली असा प्रश्नच बच्चू कडू यांनी तेथे उपस्थित असणाऱ्या पोलिसांना विचारला. बच्चू कडू यांना सभेची परवानगी नाकारल्यामुळे ते यावेळी मैदानावरच ठिय्या मांडून बसल्याचं दिसून येतं. पण अमित शहा हे देशाचे गृहमंत्री असल्यामुळे त्यांची सभा येथे होऊ देऊ असंही दुसऱ्या बाजूला बच्चू कडू म्हटले. दुसऱ्या दिवशी म्हणजे 24 एप्रिलला बच्चू कडू यांनी अमरावती शहरातून आपल्या उमेदवाराच्या प्रचारार्थ रॅली काढली. त्या रॅलीला त्यांच्यासाठी हजारो कार्यकर्ते तेथे उपस्थित असल्याचं दिसून येतं. त्यांना यावेळी जिल्हा स्टेडियमचं ग्राउंड उपलब्ध करून देण्यात आलं होतं. या ग्राउंडवर त्यांनी त्यांच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ सभा घेतली. प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यामुळे सर्वच पक्षांचे मोठे नेते यावेळी उपस्थित होते. काँग्रेसकडून राहुल गांधी, भाजपकडून अमित शहा आणि प्रहारकडून बच्चू कडू यांनी मोठ्या सभा घेतल्या. त्यांच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ शेवटचा दिवस असल्यामुळे या सभा घेण्यात आल्या. यावेळी या सर्व घडलेल्या घडामोडींवर नवनीत राणा यांनी बच्चू कडू यांच्यावर टीका केली. त्यांनी म्हटले की सुभाष वानखेडे यांना निवडून आणण्यासाठी बच्चू कडू हे प्रयत्न करत आहेत, यासाठी त्यांना उद्धव ठाकरे फायनान्स करत असल्याचाही त्यांनी आरोप केला.
बच्चू कडू यांच्याकडे वारेमाप संपत्ती असून त्यांची संपत्ती लवकरच जगापुढे आणू असाही राणा यांनी आरोप केला आहे. यावर प्रत्युत्तर म्हणून बच्चू कडू यांनी नौटंकीबाज कोण आहे ते सर्व जनतेलाच माहीत आहे. आमच्याकडे परवानगी असतानाही आम्हाला सभेला परवानगी दिली नाही आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्याकडे परवानगी नसतानाही त्यांच्या सभा घेण्यात आली असाही आरोप केला आहे. बच्चू कडू यांनी केलेल्या आरोपात किती तथ्य आहे आणि तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.